मिरज महापालिकेचा अतिक्रमणावर जेसीबी. मिरज मार्केट परिसरात महापालिकेची जोरदार मोहीम. महापालिकेकडून जुगारत अतिक्रमण हटवण्यास सुरुवात. सांगली शहरात सलग तीन दिवस जोरदारपणे अतिक्रमण मोहीम राबवल्यानंतर महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी मिरज शहरातील अतिक्रमणाकडे आपला मोर्चा वळवला आहे. आज मिरज शहरातील मध्यवर्ती असणाऱ्या मिरज मार्केट आणि परिसरातील रस्त्यावरील अतिक्रमण हटवायला सकाळपासून सुरुवात झाली आहे. यामध्ये आयुक्त सत्यम गांधी हे स्वतः अतिक्रमण पथकाच्या समोर उभे राहून बेकायदेशीर आणि विनापरवाना अतिक्रमण हटवत आहेत. मिरजेमध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्यावर अतिक्रमण आणि विनापरवाना व्यावसायिकांचे शेड असल्याने रस्ते अरुंद झाले होते. त्यामुळे हे रस्ते पूर्ण क्षमतेने व्हावेत आणि वाहतुकीला कोणताही अडथळा निर्माण होऊ नये, तसेच अतिक्रमणाचा नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये या उद्देशाने आयुक्त सत्यम गांधी यांनी सांगलीतील शंभर फुटी रोड रुंद केला. त्याच धर्तीवर मिरजेतील मार्केट परिसरात रस्त्यावर आणि अनधिकृतपणे उभारलेले शेड व इतर बांधकामे महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने उद्ध्वस्त केली. यावेळी काही राजकीय मंडळींनी, काही विक्रेत्यांनी पथकाला रोखण्याचा आणि गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. मात्र आयुक्त सत्यम गांधी यांनी ठाम भूमिका घेत मिरज शहरातील मध्यवर्ती असणाऱ्या मार्केट परिसरातील अतिक्रमणावर जेसीबी चालवला. यामुळे आता या परिसरातील रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात आल्याने रस्ते मोकळे झाले आहेत. अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त अश्विनी पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक किरण चौगले यांच्या नेतृत्वाखाली मिरज पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तैनात होता. महापालिकेच्या धाडसी कारवाईचे मिरजकर जनतेने स्वागत केले आहे.
नमस्कार. आज मिरज ठिकाणी आम्ही अतिक्रमण हटाव मोहीम घेतलेली आहे आणि या ठिकाणी जे काही अनधिकृत लोक बसत होते फुटपाथवर किंवा अनधिकृत बांधकाम झाला होता त्याला आजपासून रिमूव्ह करण्याची कारवाई आम्ही सुरू केलं आहे. इथून पुढे पूर्ण महानगरपालिका क्षेत्रात असंच मोहीम चालू राहील, दर दिवस चालू राहील. आणि सर्वांना विनंती आहे की जे काही आपलं बांधकाम असेल, जे काही आपला धंदा असेल ते महानगरपालिका आणि शासनाच्या नियमानुसार करावे, शहराच्या विद्रुप विद्रुपीकरण थांबवावे आणि ट्रॅफिक आणि पोलीस प्रशासनाला सहयोग करावे. धन्यवाद. धोरण संदर्भात फेरीवाला समितीची तीन चार बैठक घेऊन आम्ही सर्व सर्वांची सहमती घेऊन फेरीवाला झोन घोषित केलं होतं. त्या ठिकाणी ते जाऊन व्यवसाय वगैरे करू शकतात. काही ठिकाणी त्यांची अजून मागणी आहे की अजून क्षेत्र डिक्लेअर करा, त्याची पण डिक्लेअर केली जाईल विधित शासनाचे नियम फॉलो करून. काही लोक सांगितलंय की असा जर कोणी करायचा प्रयत्न करत असेल तर त्यांना डिटेन करून त्याच्यावर नियमानुसार कारवाई करावी.
महापालिकेच्या अतिक्रमण पथकानं ज्याप्रमाणे सांगलीमध्ये एक मोहीम राबवली तशीच आज मिरजेतही मोहीम राबवली जात आहे. सर्वसामान्य जनतेला आज इथं रस्त्यावर चालणं मुश्किल झाले, गाड्या पार्किंगची व्यवस्था नाही आणि जी अतिक्रमणं झाली आहेत गोरगरिबांच्या पोटावर पाय आणू नये या मताशी आम्ही पण सहमत आहे, परंतु त्याचप्रमाणे सर्वसामान्य नागरिकांनाही त्रास होऊ नये हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि एक एक ज्याप्रमाणे महापालिका असेल किंवा एम एस सी बी असेल यांनी दुर्लक्ष केल्यामुळे हे वाढत चालले. आज जर आपण इथं बघितलं तर आपण महापालिकेच्या गांधी उद्यानात हे अनधिकृतरित्या लाईटचं कनेक्शन घेतलं आहे, इथनं रात्री किती ठिकाणी कनेक्शन जातात आणि याचं बिल कोण भरतंय आणि हे कनेक्शन कुणी दिलं आहे याची चौकशी आयुक्त साहेबांनी तसंच महापालिका आणि एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी करायला पाहिजे. आणि हा घोटाळासुद्धा फार मोठा आहे. ह्या इथं उघड्यावर हे ठेवलेलं आहे. इथं महापालिकेच्या ह्या बगीच्यामध्ये रात्री महिला मुलं येतात, इथं जर काही दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण याचाही विचार महापालिकेनं करायला पाहिजे आणि याबाबत तातडीनं गांभीर्यानं लक्ष घातलं पाहिजे.